उत्तन ते विरार सागरी सेतू आहे, बरोबर आहे. सत्याऐंशी हजार कोटींचं ते आधीचा तो प्रकल्पाची ती रक्कम आहे, पण ती सत्याऐंशी हजार कोटीची रक्कम मुख्यमंत्र्यांनी बावन्न हजार कोटींवर आणली.
रक्कम होती. आज जो महाराष्ट्र पायाभूत सुविधामध्ये एक नंबरवर आहे त्याला कारण आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब. आता याच्यामध्ये बजेटिंग करतं हे काय साहेब करत नाहीत, हे तुमचे ऑफिसर्स करतात. हा जो जो टेक्निकल इश्यू असतो तो टेक्निकल इश्यू अधिकाऱ्यांचा आणि डिपार्टमेंटचा असतो.
एकीकडे भाजप काय म्हणताय की कटेंगे तो बटेंगे किंवा एक है तो सेफ है, या अशा गोष्टींमुळे आज आम्ही विधानसभेत एवढं मॅन्डेट जे मिळवलं ते त्यामुळे मिळवलं, पण वस्तुस्थिती तशी नाही आहे. ती खरं तर एकनाथ शिंदेंनी ज्या पद्धतीच्या या योजना आणल्या त्याच्यामुळे ती आहे.
आणल्या त्याच्यामुळे
कुठे हेच खटकतंय का आणि हेच कुठेतरी या वादाला कारण ठरतंय का?
हे जे काम करण्याची पद्धत आहे आणि ही जी सगळी कामं आहेत, कदाचित काही लोकांना डेफिनेटली त्याच्याबद्दल वाईट वाटतंय असणार. भाजप भाजपमधल्या नाही नाही मला असं नाही, बघा ऐका, भाजपमधल्या काही लोकांना वाटत असणार की अरे एवढं काम करू शकतोय, आमचं नाव होत नाहीये, शिवसेनेचं नाव होतंय, हे हे नॅचरल आहे.
काही लोक म्हणजे नावं घ्या की तुम्ही सरळ,
काही लोक असे असतात सुहासजी की त्यांना पदाचं पदाला त्यांच्यामुळे महत्व येतं.
बरोबर
त्यांना पद असलं काय नसलं काय, त्यांचं काम आणि त्यांचं काम करण्याची पद्धत एवढी उत्तुंग असते की त्यांना काही त्याचा फरक पडत नाही.
नसलं काय.
त्या पंक्तीत मोडणारे एकनाथ शिंदे आहेत.